तुम्हाला वाटतं का त्यांनी तुमच्या नेत्याने एकदा शब्द काढला होता, संयम धरा, निवडणूक झाल्यावर बघू असे म्हणले होते, म्हणून तुम्ही संयम धरला समजा त्या टायमाला, आता हाणायला लागलात आणि आम्ही आता मजा बघतो. मग तुम्हाला वाटतं का आम्ही भेतो? आम्ही शांत ठेवायचं आम्हाला राज्य, राज्यात दंगली होऊ द्यायचं नाही, छगन भुजबळचं स्वप्न पूर्ण होऊ द्यायचं नाही. छगन भुजबळचं स्वप्न हे दंगली व्हावात. आम्हाला वाटतं कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, काही व्हायचं नाही. नाही तर तुमच्याजवळ आहे ते सगळं आमच्याजवळ आहे ना. आमच्या आईबापाने आम्हाला जन्माला घातलं, पण रक्षण करायचं सुद्धा शिकवलंय, कारण आम्ही क्षत्रिय मराठी आहेत. पण आम्हाला वाटतं लहान मोठे भाऊ येत जाऊन देवा, आता बदलत येन मग बदलत येन. बघा आणखीन आम्ही बरेच दिवस सहन करणार आहेत तुमचा अन्याय नाविलाजी. पण त्यांनी एक शब्द सांगितलेला तुम्हाला पक्का सांगतो आणि तो ध्यानात ठेवा, निवडणूक होईपर्यंत शांत राहा, संयम धरा, निवडणूक झाल्यावर बघू. तर त्यांनी ह्या कोपऱ्यातलं एखादं त्या कोपऱ्यातलं एखादं असं सुरू केलं हळूहळू, याला हान, एक एक हान, दोन दोन हान, होऊ द्या. काही जणांवर खोट्या केसेस बी केलेत त्यांनी. त्यांनी संयम धरला ना, मग आता आपण 2-3 महिने धरा, विधानसभेला पुरे पाडून टाकायचे, एक नाही येऊन द्यायचं. बीड जिल्ह्यातलं तर मराठ्यावर अन्याय करणारा एक बी नाही येऊन द्यायचं, एक बी. मग हे मराठ्याला त्रास देता का? आरक्षण देत नाहीत. मग आपल्या विचाराचा ऐकणारा एखादा ओबीसी निवडून दिला तरी चालतो, पण मराठ्याला त्रास देणारा नाही. मग मराठ्याचं जरी असलं मराठ्याला त्रास देणार तरी त्याला कायमचं उलट पालट करायचं, कवा त्याची बात चिचा खालीच दिसली पाहिजे. एक बिड्याचा कट्टल, तमाखूच्या पुड्या आणि काड्याच्या पेट्या, उठलाच नाही पाहिजे लिंबा खालून आणि नाही तर चिचा खालून, कवा तिथं टेकला पाहिजे. कारण नदीला सगळी व्यवस्था असते त्याची, तिथं तिथं आंघोळ्या तिथंच करण तिथंच झोप. माझ्या जातीच्या विरोधात जाणाऱ्याला आता सोडायचं नाही. आणि तुम्हाला एक दोन विनंती आहेत माझ्या. औ येईल शिकरायला आता बोलायचं बंद करू का? नाही नाही, खाली बसा होय, मला वाटलं मला खाली बस म्हणतात.
काय ऐकायला येत नाही, जाऊन द्या आता. सांगितलं सांगितलं व्हॅलिडिटीचं ना, सांगितलं सांगितलं. मी सकाळी शंभूराजे देसाई साहेबांना फोन करून सांगितलं, धाराशिवला 2 मॅटर झाले होते. एक माता माऊली मला तिथं भेटायला आली, तिचं पोरगं IASचं शिक्षण घेत आहे दिल्लीला, काहीतरी IAS officer बनणार आहे ती, त्या दर्जाचं घेत आहे शिक्षण ते. तिला कुणबी प्रमाणपत्रात तिची सगळी भावकी निघाली आणि ती एकटीच निघा नाही, निघा नाही म्हणजे निघून द्यायना. त्यांना माहिती आहे त्या अधिकाऱ्याला हे प्रमाणपत्र दिलं की ते पोरगं चिटकलं, ते काय द्याय नाही. थोडा जातीवादी असं, यांना जातीवादाची लय मस्ती आहे. दुसऱ्या वेळेस आणखीन जिरू, एकदा जिरिली पण आणखीन एकदा जिरू यांची. त्या माता माऊली 2 घंटे सलग रडत होती. भावना कळत्यात ना मराठ्याला, आरक्षण किती मोठं आहे जरा समजून घ्या. आरक्षण लहान विषय नाही, मोठा विषय असता तर एवढी मोठी टोळी छगन भुजबळने एकत्र केली नसती माझ्या विरोधात. अरे मी एकटंच आहे, तिकून किती मोठा येते गबाळ, इतकाले लांब लांब नाव आहेत एका एकाचे, कुठून आणले तर गाचपाने सापडून कुठून नाही, काय भाषण ठोकीत येते बाबा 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 भयानक. छगनराव आप्पा, आम्ही तुला एकट्याला विरोधक मानलेलं आहे, बाकीच्यांना मानलं नाही तरी ते फडफड करते. आम्ही म्हणतो बाबा बाकीचे ओबीसीला विरोधक आम्ही मानलेलं नाही, नेत्याला. धनगर बांधवाला आपल्या आरक्षणामुळे धक्काच नाही लागत राव. कसल्या अभ्यासाकडे जा म्हणा, कोणचा अभ्यासक धरून आणा तुम्ही, धनगर बांधवाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही. ते फुकट ते छगन भुजबळचं ऐकून आपलं भांडण विकत घेतात, काही गरज आहे का? तरीही आपण त्यांना कोणाला विरोधक मानलं नाही, कधी मानणार सुद्धा नाही. तो बीडच्या पवित्र भूमीतून शब्द आहे माझा, महाराष्ट्रातल्या ओबीसी सामान्य बांधवाला आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलं नाही, तुमच्या नेत्याला नाही, फक्त एकटा छगन भुजबळ, कारण तो मुकादम आहे सगळ्याचा, ही सगळ्याचा मुकादम हे एकटा छगन भुजबळ आहे. यांनी ते सांगितल्यामुळं सकाळी त्या माता माऊलींचा फोन शंभूराजे साहेबांना मी रात्री सांगितलं की व्हॅलिडिटी पण द्यायचं सांगा, महाराष्ट्रातल्या पुऱ्या नोंदी सापडायच्या बंद केल्या त्या सुद्धा सांगा शोधायला. आणि काही अधिकारी प्रमाणपत्र देत नाहीत, येडे घालायला लावतोय सारखे सारखे, त्यालाही ठेप्याला आणा, नाही तर हे जे देत नाहीत व्हॅलिडिटी आणि प्रमाणपत्र हे पुरे उचला आणि तिकडे आसामला नेऊन टाका आणि दुसरे आणा. नाही तर मग आम्ही बसत असतो म्हणलं एकदा कलेक्टर ऑफिसला येडा घालून तर उठायचो नाहीत परत जिल्ह्यात जिल्ह्यात. आम्हाला त्या रस्त्यावर आणू नका. शंभूराजे साहेबांनी ताबडतोब सांगितलंय, मला वाटतं या 2 दिवसात काहीतरी बदल होईल, नाही झाला तर बघू ना मी कुठे गेलोय, मी तुमच्यासाठीच आहे. आणि हेच पोट हा नको रे दादा, लय अवघड पोट्टे तुम्ही. मावशा होय मला असं ना देते तिकडं गोड बोलून. मी आपला भोळा माणूस राव, हे मला इथून जाऊस तर तिथं म्हणले मुंबईला जाऊ, आणि तबाक ते तसे बसत आहेत. बघा हे कुठं बसले, बघा हे नमुने. मुंबईला हे गेले 17व्या बिल्डिंगवर त्या ताळावर बसले वर. मुख्यमंत्री मला म्हणतात, पाटील हे लोक कुठून गेले? म्हणलं मला नाही माहीत कुठून गेले ते. आता होतच तितकं वर. काही पोट्टे आपले कोणते तरी हॉटेल होतं मोठं, त्याच्याच पुढं बसले. ते म्हणले व्हीआयपी रस्ता आहे. त्यांनी तिथं भातच शिजायला टाकला. 1.5 घंटा भात शिजत होता त्याचा, 1.5 घंटा. इतके पोट्टे बेकार आहे. त्या मंत्र्याच्या लाईनला गेले ते, ती गल्ली आहे ना मंत्र्याची एक घर राहील त्यांचे, ते बागड बिल्ले ही गोळा केलेले सगळे तिथं. ते त्या बंगल्याच्या शेजारी ते म्हणले इथं कोणता कोणा झोन आहे म्हणले. याला काय झोन कळतं, माझ्यासारखंच असेल ते. अडाणा बिचारी अडाणीच असेल, मी बी अडाणीच हवा. ते बसलं तिथं, ते म्हणले हे कोणचे कोण रेड आहे म्हणले इथं, आणि इथं बसायचं नाही, इथं सगळं मंत्र्याच्या गाड्या येत्या जातं. मग डांबरी रोज त्यांनी आंघोळी सुरू केली, इतका फेस लावला भयानक, 2 घंटे ते फेसच धुत नव्हता तो. आणि फेस बेकार दिसत असेल. मग ते जरा मुंबईतले लोक तसले, त्यांनाच असं असं करायचं, ते जवळच येत नव्हतं, त्याला उठीलच नाही 2 घंटे. तोवर सगळा रस्ता जाम झाला. त्यामुळे मुंबईत जायचं म्हणलं मलाच लोड येतोय. पण बघू, जर सरकारने नाहीच ऐकलं तर बघू बघू बघू. मी बघू म्हणलं ना, मग तुम्हाला नाही माहिती, एकदा बघू म्हणलं की काय त्याला नाही ऐकलं ना, ते मुंबईच्या बाहेर ना आपण मुंबईत, जे होईन ते होईन, त्याला काय मग त्याला. हा बाग मग जीवन तर तुमच्यासाठीच आहे, त्याच्यामुळे आपला काय विषय नाही. फक्त छगन भुजबळला वाटतं मी अडाणी, मला तितकं बेकार नाव ठेवलेत राहते नाही, त्यांना माझ्याजवळ सापडायला काही नाही, पैसे सापडत नाहीत. आपली पॅन्ट जर उलटी केली ना तर खिशातून 8 सुद्धा खाली पडत नाही, घर मला राहायला नीट नाही, त्यामुळे त्यांना काही सापडत नाही. फक्त त्यांच्याकडे एक वस्तू आहे, ते सोशल मीडियावर काही मला लिहू शकतात, बदनाम करू शकतात, फक्त काही लिहिते त्याच्यावर. चौथी शिकलेलं आहे मी, छगन भुजबळ म्हणतो ते चौथी शिकलेलं आहे, अडाणी आहे, गावठी आहे, येड आहे. आणि मी गावठी असून ते नाही तर कसला असलो खोटा कसा ठोकला निघतो की तुला. मी अडाणी तर अडाणी जाऊ दे, खोटा कसा ठोकला निघतोय का छगन भुजबळ?
आणि छगन भुजबळ तो जे जे नादी लागले त्यांना खोट्या ठोकल्या मराठ्यांनी. त्याच्यामुळं ओबीसीच्या नेत्याला आव्हान आहे माझं, तुमचं आमचं वैर नाही, माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका, यांना गोड बोला, यांना धरून राहा, हे कधी तुमचेच आहेत. हे आव्हान माझं स्वीकारा. उद्यापासून ओबीसीच्या कोणत्याही कार्यकर्त्यानं किंवा तुमच्या जातीच्या माणसानं आमच्या जातीच्या लोकांना त्रास देऊ नका. ऐकायचं तर ऐका, नसर ऐकायचं तर आमचा नाविलाज आहे. बघू आम्हाला जवळ सहन होतंय तवर. यांनी कितीही डाव टाकू द्या, आपण पक्के आहेत. छगन भुजबळला कितीही ताकद लावू द्या, फक्त तुम्ही जे आज मायबापा विराट रूप दाखवलं ना, हे उभा महाराष्ट्र येडा झालाय तुमच्या या विराट रूपामुळे, उभा महाराष्ट्र येडा झालाय. काय शब्द बोलावेत, बोलायला जागा नाही, एकही माणूस हलत नाही परत आपला. हे एक लोकाला लय लागत आहे बरं का. ते म्हणतात ही जात पाहिल्यासारखीच बरी होती, टंगड्या वडीत होती एकामेकाच्या. अरे भाषणाला सभेला बसल्यावर रॅलीला चालल्यावर उठत नाही, त्यांना भुका लागात्यात का नाही, यांना ताण लागात्यात का नाही, अशी जातच नाही, इतकी कट्टर सांगायला आता असं ते म्हणतात. म्हणजे राज्यात आणि देशात आपल्या इतकी एकजूट झालेली दुसरी जातच सांगता येणार म्हणते, तितकी कट्टर आहे. बघा बरं मराठ्यांनी किती परिवर्तन केलं स्वतः. मला खरंच गर्व वाटतो माझ्या जातीचा. जातीवाद यांनी पसरिला. शेवटच्या 5 मिनिटात तुम्हाला महत्वाचं सांगतो, यांनी जातीवाद पसरिला, आपण नाही. हे जर यांच्या जातीसाठी कट्टर असतील तर मी का माझ्या जातीसाठी कट्टर असू नये? यांची जात एकत्र झाली आणि यांच्या जातीला त्यांनी जात एकत्र करून आरक्षण दिलं, मी का माझी जात एक करू नये आणि माझ्या जातीला आरक्षण देऊ नये? मी काय चुकीचं पाऊल उचलायला लागलोय? मी कोणता जातीवाद केला की तुम्ही चारी बाजून मला घेरायचं ठरवलंय? का माझ्या मराठ्यांना तुम्ही आरक्षण देऊ नये? फक्त मी खरं बोलतो, माझ्या पोटात कपट नाहीये म्हणून मी यांना सहन होत नाही, यांना पचत नाही. मी माझ्या समाजाला दैवत मानलंय आणि समाजावर निष्ठा ठेवली, हेच यांना खपत नाही.